निवडणूकपूर्व योजनांमुळे मोठा आर्थिक बोजा, वित्त विभागाकडून चिंता व्यक्त करण्यात आली आहे. वित्त विभागाकडून अनिश्चित आर्थिक स्थितीबद्दल चिंता व्यक्त करण्यात आली आहे. राजकोषीय तूट राज्याच्या जीएसडीपीच्या तीन टक्क्याच्या पुढे आहे आणि शक्य होणार नाही असं वित्त विभागाने म्हटलंय. राज्य स्वतःच्या महसूल आणि कर संकलनातून तूट भरून काढू शकलं नाही असं वित्त विभागाचं म्हणणं आहे. लाडकी बहीणच्या वार्षिक शेहेचाळीस हजार कोटी रुपयांचा भार पडतोय असंही वित्त विभागाने म्हटलंय. राज्यावर कर्ज घेण्याची मर्यादा जीएसडीपीच्या तीन टक्के आहे. राजकोषीय तूट राज्याच्या जीएसडीपीच्या तीन टक्क्याच्या पुढे आहे, हे फेडणं शक्य होणार नाही. या आर्थिक वर्षात अजून कर्ज घेण्यास सहमती देणं शक्य नाही. ऑरेंज गेट मरीन ड्राईव्ह बोगद्यासाठी राज्याकडून एक हजार तीनशे चोपन्न कोटींचं व्याजमुक्त गौण कर्ज, ठाणे बोरिवली बोगद्यासाठी दोन हजार चारशे सतरा कोटींचं असंच कर्ज मंत्रिमंडळाकडून या आठवड्यात मंजूर करण्यात आलं. या दोन्ही प्रकरणांमध्ये वित्त विभागाकडून निधीवर आक्षेप घेण्यात आला.